एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढं गेले ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. जीवन प्रवास हा कधीच सोपा नसतो. तो सोपा आपणच करावा लागतो, कधी स्वतःच्या अंदाजानं तर कधी नजरअंदाजानं. समोरच्याचं म्हणणं नीट ऐकून न घेता आपणच आपले अंदाज लावले की गैरसमज नक्की होतात. मोबाईलची गॅलरी आयुष्याच्या आठवणींनी भरून जाते, फक्त बापासोबत एक सेल्फी काढायची राहून जाते. भय असलेल्या माणसात ते वास्तव्य कधीच करत नाही. उन्हाळ्यात ज्या सूर्याचा तिरस्कार केला जातो, हिवाळ्यात त्याच सूर्याची वाट बघितली जाते. सांगायचं फक्त एवढंच आहे की वेळ ही प्रत्येकाची येते. न चुकता येणारी आठवण आहेस तू, मनी बहर आणणारा श्रावण आहेस तू. स्पंदन जरी जीवाचं कारण माझ्या सुखाचंही, जीवनभर पुरावी अशी ठेवण आहेस तू. प्रत्येकाच्या आयुष्यात एक अशी वेळ येतेच जिथून आपण मिळेल त्या गोष्टीत सर्व्हाइव्ह करायला शिकत असतो. वेळ, पैसा, परिस्थिती, कष्ट आयुष्यातील काही महत्त्वाचे गुरु आहेत, कारण हे जे शिकवतात ते जगातल्या कुठल्याच शाळेत शिकवत नाहीत. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे त्याची ताकदही तुमच्याकडे आहे. संसार सुखाचा होण्यासाठी घरात किती सुखसोयी उपलब्ध आहेत यापेक्षा तो आणि ती एकमेकांना किती समजून घेतात हे जास्त महत्त्वाचं असतं. पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. खूप झाली माणुसकी, आता इथून पुढं तुमच्या वागणुकीनुसारच तुम्हाला मानपान दिला जाईल. काही व्यक्तींसोबत पुन्हा बोलायची खूप इच्छा होते, पण त्यांचे शेवटचे बोलणे, शब्द आठवले की मन म्हणतं नको, राहू द्या. हाताने पायाला विचारलं, सगळेच तुमच्यावर डोकं का टेकतात? पाय म्हणाले, त्यासाठी जमिनीवर राहावं लागतं. चारित्र्य जर खरंच पवित्र असेल तर अशी व्यक्ती कधीच मागून खोड काढत नाही. तो शिव्याही तोंडावर घालतो. एकाविषयी दुसऱ्याच्या कानात बोलणारे प्रत्यक्ष शत्रूपेक्षाही घातक असतात. कुणीतरी विचारलं, त्रास म्हणजे काय? मी उत्तर दिलं, जीवापाड जपलेलं नातं आणि जीव लावलेली व्यक्ती एका क्षणात दूर झाल्यावर होणारी तळमळ म्हणजे त्रास. माणसाकडं पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, ॲटिट्यूड, इगो या सगळ्या गोष्टी किती मोठ्या प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी ही त्याच्या स्वभावावरूनच समजते.